मामा, काय करायला लागलायसा?
काय नाही, हे जरा हादग्याचं झाड आहे.
बर.
जरा डाहळं काढतो की लय उंच बी गेलंय हा. एवढं उंच काय करायचं, इथनं तोडतो म्हणजे मग खालनं फुटून येतंय.
बर बर, तोडा तोडा.
हो, त्याचं काय झालं, पावसाळ्यात ही झाडं म्हणजे पाल्या डाहळं तोडणं झालंच नाही.
बर.
त्याच्यामुळे ही एवढ्या उंच गेली, एवढ्या उंच गेली ते एवढ्या उंच जाऊ द्यायचं नसतंय रे. आता वरचं डाहळं कसं काढायचं?
होय, लय वरपर्यंत गेले बघा.
म्हणून हे तिथनंच तोडतो. काय बरं का, शेरडासनी शेरडासनी सगळ्यात प्रोटीनयुक्त चारा म्हणजे हे हादगा आहे बघ.
बर.
लय भारी काम करतंय ते. पूर्वीच्या काळामध्ये कसं आहे, शेळ्यांना हिंडायला वगैरे न्यायची करायची.
होय.
पण तसं आता क्षेत्र चरायचं कमी राहिलं. म्हणून हे आता बघ, हे असं प्रोटीनयुक्त वेगवेगळ्या चाऱ्याची पिकं आपण घेतोय.
पण प्रोटीन युक्त म्हणजे काय नेमकं? म्हणजे शेरडांना पण प्रोटीन मिळतं यातनं?
हो हो, आता आज आहे 31 डिसेंबर.
बर.
प्रोटीनसाठी म्हणजे आपण चिकन मटन खातो.
होय.
आज खाणारच आहे म्हणा, पण शेळ्यांचं तसं आहे का?
नाही की.
शेळी हा शाकाहारी प्राणी, शाकाहारी प्राण्यांना आपण प्रोटीनची गरज असतेच की.
होय.
मग त्यांनी प्रोटीन कुठनं मिळवायचं तर खाल्लेल्या चाऱ्यातून. पण कसं असतं मग, म्हणते ती का नाही, ऊसाचं वाड घालून बघा शेरड कावा सुधरत असतात का?
बर.
त्याला कारणच ती आहे रे.
हम्म हम्म.
ऊसामध्ये अजिबात प्रोटीन नसतंय, त्याच्यात असतं ते केवळ कार्बोहायड्रेट.
बर.
नुसतं त्याचा उपयोगाचं नाही, पण तसं ह्या हादग्याचं नाही.
बर.
हादगा हे साधारण बघ 25% प्रोटीन ह्याच्यामध्ये असतं.
बर.
म्हणजे पालावर्गीय पिकामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीनयुक्त चारा कुठला असेल तर तो म्हणजे हादगा. हादग्याच्या ह्या शेंगा असतात त्या, या हादग्याच्या शेंगांची भाजी सुद्धा करतात बरं का. कवळ्या शेंगा आहेत त्या. ह्या हादग्याच्या शेंगाची भाजी मी तुला फोडून दाखवतो.
बर.
हे बघ काय असतंय, जशी आपली शेवग्या शेंग असती तशीच दिसते अगदी, फक्त ही कवळी आहे बघ.
हायच तशीच दिसते सेम. होय.
एक नंबर अगदी, असं म्हटलं तर म्हणजे कच्ची सुद्धा खाऊ शकतो, इतका चांगला आहे हे असा.
बर.
पण कसं आहे, शेळ्यांना हे सगळ्यात उत्कृष्ट. हिच्या फुलांची सुद्धा भाजी आहे. फुलं आहेत का बघू ह्या बाजूला.
हाय, हे बघ, ही जी फुलं आहेत का नाही, हे कळ्या.
हा. आहेत की आहेत.
हा, तर ह्या फुलांची भाजी सुद्धा केली जाते.
बर.
ही जी भाजी आहे, ही भाजी वातविकार, कपविकार ह्याच्यावरती अत्यंत गुणकारी आहे.
बर.
ही हादग्याची भाजी ही कधी शहरामध्ये विकत मिळत नाही, पण आपल्याला नशिबानं आपल्याकडे हादगा असल्यामुळं आपण ही काढू शकतो, खाऊ शकतो. तर आज काय हादगा 31 डिसेंबर असल्यामुळं ह्याचा काय उपयोग होणार नाही.
नाही बर, चालते. मग ती नव, तुमच्या एकदा रेसिपी चॅनलला करा की आम्हाला पण जरा कळून दे की काय उपयोग होतोय, काय गुणधर्म आहे याला.
हादग्याचं व्हय?
हा, करा की एकदा.
हा हा, हादग्याच्या फुलाचं केलंय बघ, पण शेंगाचं नाही केलेलं आपण.
बर, फुलांचं केलेलं आहे का?
पण हो, केलेलं आहे फुला.
चालते चालते, मी लिंक टाकतोच तिची.
हा.
पण ह्याचं पण शेंगाचं पण एकदा करा तुम्ही.
हो हो, शेंगाच पण करणार आहे. काय कामाचा या व्याप लय आहे रे, त्याच्यामुळं सगळं सांभाळून करायला लागतंय, त्याला काय करतो.
बर. चाल चाल, करू आपण त्याची पण करू.
हो हो हो, घेतो तोडून हा.
चालेल. हा, घ्या घ्या तुम्ही.